शतकोत्तर परंपरा लाभलेल्या शाहूपुरीतील श्रीराम मंदिर येथे श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. शतकोत्तर परंपरा लाभलेल्या कोल्हापुरातील श्रीराम मंदिर येथे कोल्हापूर शहरातील सर्वात मोठ्या श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन युवक क्रांती दल श्रीराम भक्त सेवा मंडळ शाहूपुरी चौथी गल्ली यांच्या वतीने करण्यात आले होते. या सप्ताहानिमित्ताने भजन, सुगम संगीत, भावभक्तिगीते, स्तोत्रपठण, अभिषेक, प्रसाद, त्याचबरोबर जन्मोत्सवादिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील 6000हून अधिक भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. 1922 साली या मंदिराची स्थापना झाली असून 1995 पासून महाप्रसादाचे आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात येते. यावर्षीही मंडळाच्या वतीने जन्मोत्सवानिमित्त मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. यामध्ये महाकाल क्लिनिकच्या वतीने येणाऱ्या भाविकांची हर्मोकेअर शुगर तपासणी करण्यात आली. ह्या जन्मोत्सव सोहळ्यासाठी योगेश पवार, निलेश खोत, प्रवीण कांबळे, प्रतीक भोसले, प्रशांत कांबळे, निलेश प्रभावळे, पंकज पेंढारकर, राजू सावंत, शिवकुमार चव्हाण, विजय चव्हाण, सचिन कांबळे, संजय गायकवाड, विनायक पाटील, पवन शेटे यांनी परिश्रम घेतले. आवाज कोल्हापूरसाठी सायली मराठे.